B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. तेलंगणा इथून प्रशांत कोरटकरला ताब्यात घेऊन आज सकाळी Kolhapur पोलिसांचं पथक जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आलं. दुपारी कोरटकरला पोलिसांनी गनिमी काव्यानं न्यायालयात हजर केलं. या प्रकरणी तपासासाठी 7 दिवसांची कोठडी मिळावी अशी मागणी सरकार पक्षानं केली, तर तपासात कोरटकर संपूर्ण मदत करणार आहे, त्यामुळं त्याला जामीन मिळावा अशी विनंती कोरटकरचे वकील सौरभ घाग यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केली. दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून न्यायाधीश SS तट यांनी प्रशांत कोरटकरला 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान कोरटकरला कोल्हापुरी हिसका दाखवण्यासाठी गनिमी काव्यानं आंदोलनं झाली. यावेळी 10 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
नागपूरच्या प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवराय, शंभूराजे आणि मराठा समाजाबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं होतं. तसंच इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना 25 फेब्रुवारीला फोनवरून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर गुन्हा नोंद झाला होता. त्यावर त्यानं अटकपूर्व जामीन मिळवला. मात्र पोलिसांनी या जामिनाविरोधात अर्ज दाखल केल्यानंतर कोरटकरचा जामीन न्यायालयानं नामंजूर केला होता. त्यामुळं कोरटकर पसार झाला. त्याचा पासपोर्टही जप्त करून त्याचा शोध घेण्यात आला. त्यातून पोलीस चंद्रपूरमध्ये पोहोचले आणि तिथून थेट तेलंगणा राज्यात जाऊन पोलिसांनी कोरटकरच्या मुसक्या आवळल्या. सोमवारी सकाळी त्याला ताब्यात घेऊन नांदेड मार्गे हे पथक आज पहाटे कोल्हापुरात दाखल झालं. दरम्यान कोल्हापुरात प्रशांत कोरटकर विरोधातील संतप्त जनभावना लक्षात घेऊन जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी कोरटकरची चौकशी करून रीतसर अटक केली. दरम्यान शिवशंभू प्रेमी हर्षल सुर्वे, शाहीर दिलीप सावंत, राजू यादव, शुभम शिरहट्टी, संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील, धनाजी दळवी यांनी पोलीस ठाण्याबाहेर जोरदार निदर्शनं केली.
ही लायकी आहे कोरटकरची, ही लायकी आम्ही दाखवल्या. पोलीस प्रशासनानं विनंती केल्यावर आम्ही सनदशीर मार्गाने तिथं थांबलेलो होतो, पण ज्या मार्गाने आणायचं होतं, ज्या मार्गाने प्रत्येक आरोपीला आणलं जातं, तो मार्ग बदलून पोलिसांनी दुसऱ्या मार्गाने त्याला नेलं.
दुपारी 12 वाजता कोरटकरला न्यायालयात हजर केलं जाणार होतं. त्यामुळं न्यायालयाच्या प्रवेशद्वारासह परिसरात प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. आज न्यायालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची चौकशी, तपासणी करून त्यांना न्यायालयात सोडण्यात येत होतं. आंदोलकांपासून कोरटकरचा बचाव करण्यासाठी पोलीस दलानं गनिमी कावा करत न्यायाधीशांच्या निवासस्थानापासून मागील बाजूनं न्यायालयात हजर केलं.
न्यायाधीश SS तट यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. सरकार पक्षाकडून म्हणणं मांडताना सूर्यकांत पोवार यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर कोरटकर महिनाभर पसार झाला होता. या कालावधीत झालेल्या घडामोडींचा तपास करण्यासाठी कोरटकरला 7 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी असा युक्तिवाद केला. दरम्यान कोरटकरचे वकील ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी न्यायालयाशी ऑनलाईन युक्तिवाद केला. कोरटकर पोलिसांना तपासात सहकार्य करतोय, तसंच हा गुन्हा जामीनपात्र आहे, अटक करण्याची गरज नव्हती असंही त्यांनी न्यायालयात मांडलं. त्यामुळं कोरटकरला जामीन द्यावा असा युक्तिवाद ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी केला. दरम्यान इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्या वतीनं ॲडव्होकेट असीम सरोदे यांनीही न्यायालयात युक्तिवाद केला. दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेऊन न्यायाधीश SS तट यांनी कोरटकरला 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान शिवशंभू प्रेमींनी कोरटकरला कोल्हापुरी हिसका दाखवण्याचा इशारा दिला होता, त्यामुळे पोलीस दल सतर्क होतं. मात्र न्यायालयाच्या आवारातच छत्रपती ग्रुपचे प्रमोद पाटील यांनी जोरदार घोषणाबाजी करत कोरटकरचा निषेध केला, त्याला पायतान दाखवलं. त्यामुळे पोलिसांची तारांबळ उडाली. त्यांनी प्रमोद पाटील यांना आवरत पोलीस वाहनात कोंबलं. दरम्यान कोरटकरला पोलीस ठाण्याकडे नेत असतानाच जयदीप शेळके आणि उदय लाड यांनी कोरटकरवर झडप घालण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी केल्यानं त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर न्यायालयाबाहेर प्रवीण पाटील, अथर्व चौगले, मयूर पाटील, संजय पटकारे, निलेश सुतार, विश्व कांबळे, सागर गवळी, शुभम शिरहट्टी यांनीही जोरदार निदर्शनं केली. त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं.